मेंढपाळाच्या बैलाचा वीज पडून मृत्यू, प्रशासनाने तातडीने केला पंचनामा. मनमाड, ता. 25 जुलै 2025. नांदगाव तालुक्यातील पळाशी येथील मेंढपाळ श्री बाबुलाल अर्जुन बोरकर हे आपल्या मेंढ्यांसह चराईसाठी मनमाड परिसरातील मौजे मनमाड शिवार, वागदर्डी रोडवरील आयुष पॅलेस लॉन्स मंगल कार्यालयाजवळ पाल टाकून वास्तव्यास होते. आज दिनांक जुलै 25 रोजी दुपारी अंदाजे 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास अचानक झालेल्या विजेच्या कडकडाटात व वादळी हवामानात त्यांच्या पांढऱ्या रंगाच्या सुमारे 9 वर्ष वयाच्या बैलावर वीज पडली. या दुर्घटनेत बैलाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना घडताच परिसरात हळहळ व्यक्त होत असून श्री बोरकर यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मेंढपाळांच्या जीवनात बैल अत्यंत महत्त्वाचा भाग असून त्याच्या माध्यमातून चराई, वाहतूक व अनेक कामे पार पाडली जात होती. घटनेची माहिती मिळताच मंडळ अधिकारी श्री SM Golve, पशुवैद्यकीय अधिकारी श्रीमती दीपाली खवसे, नागापूर आणि तलाठी श्री गणेश भगुरे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा कार्यवाही पूर्ण केली. प्रशासनाने शासकीय नियमानुसार नुकसान भरपाई मिळावी यासाठी आवश्यक अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे सादर केला असून लवकरच मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. या अपघाती घटनेमुळे बोरकर कुटुंबियांवर दुःखाचे सावट पसरले आहे. प्रशासनाने दिलेल्या तत्पर प्रतिसादामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. अशी सविस्तर माहिती वन्य पशु प्राणी मित्र व RKS news प्रतिनिधी श्री भागवत झालटे यांनी दिली. RKS न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी श्री भागवत झालटे.
मेंढ्या चारता चारता.
आता याची मेहनत करतो. आता आम्हाला आता गरीब लोक आहे आम्ही, पोटासाठी हिंडतो, आता काही इलाज नाही का? पोटासाठी तर आमच्या आगीच्या आम्ही जनावराला खायला प्यायला म्हणून. डॉक्टर आला होता रे.